नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, घरोघरी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. काही घरांमध्ये हा गणपती 1.5 दिवसांचा असतो, काही घरांमध्ये 3 दिवसाचा असतो, काही घरामध्ये 5 दिवसाचा असतो. बऱ्याच ठिकाणी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे विराजमान असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गणपती बाप्पांची अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. काहींनी ही सेवा सुरू केली असेल, काहींची ही सेवा पूर्ण करून झालीसुद्धा असेल. ही जी सेवा आहे ही सेवा एक दिवस पण करता येते, म्हणजे एक दिवसामध्ये पण पूर्ण करता येते किंवा 5 दिवसामध्ये पण पूर्ण करता येतो, किंवा तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंतसुद्धा ही सेवा करू शकता. तर चला, कोणती आहे ही सेवा सांगते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वा आणि जास्वंदाचं फूल या दोन्ही गोष्टी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आता इथं मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे त्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत. ज्या गणपती बाप्पांना आपण रोज जास्वंदीचं फुलं अर्पण करतो, दुर्वा अर्पण करतो, 21 दुर्वांची जुडी, अगदी तशाच पद्धतीनं आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या 3 पानाच्या दुर्वा असाव्यात हे सर्वांनाच माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी 3 पानांची एक दुर्वा अशा 21 दुर्वा घ्यायच्या. 21 दुर्वा अशा व्यवस्थित एकत्र बांधून घ्यायच्या दोऱ्याच्या साहाय्याने किंवा त्याच दुर्वाच्या साहाय्याने त्या व्यवस्थित बांधून घ्यायच्या. आणि ह्या दुर्वांचा जो वरचा भाग आहे ना, म्हणजे शेंडा नाही आहेत, जो आपण दुर्वा तोडतो तो भाग ओल्या हळदीमध्ये बुडवायचा, म्हणजे त्याला ओली हळद लावायची, ती अगदी थोडीशी लावायची. ओली हळद म्हणजे जे आपण पूजेसाठी हळदी कुंकू वाहतो तीच हळद, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ओली करायची आणि ह्या दुर्वांना ती अगदी थोडीशी लावायची. ह्या दुर्वाच्या जुडीबरोबर एक जास्वंदाचं लाल फूलसुद्धा घ्या. आणि आता ही सेवा करताना ही सेवा आईने मुलांसाठी करायची आहे. तुमच्या मुलांची पाहिजे तशी जर प्रगती होत नसेल, शिक्षणामध्ये नोकरीमध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नसेल, तुमची मुलं जर शिक्षणासाठी बाहेरगावी राहत असतील किंवा नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी राहत असतील तरीसुद्धा हा उपाय आईने घरी करायचा आहे. शिक्षणामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला मुलांना अनेक अडचणींचा, अनेक समस्यांचा सामना करावा लागतो आणि अशा वेळेला जर आईने मुलांसाठी काही जर उपाय जर केले तर ते मुलांसाठी अतिशय लाभदायक ठरू शकतात. त्यामुळंच अशी काही नकारात्मकता, काही दोष असतात, वारंवार येणारी संकटं, विघ्न, प्रगतीमधील अडथळे हे सगळंच दूर करण्याचं काम आपले गणपती बाप्पा करत असतात. तर बघा, आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान केलेले आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठासुद्धा केलेली आहे आणि त्यामुळंच हे गणपती बाप्पा हे अतिशय जागृत असतात. आणि अशा वेळेला आपण जर गणपती बाप्पांना एखादी मनातील इच्छा, एखादी मनोकामना बोलून दाखवली तर ते नक्कीच पूर्ण करतात. आता मी इथं तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. तुमचा हा उपाय पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. अजूनही अनंत चतुर्दशीपर्यंत काही दिवस शिल्लक आहेत आणि म्हणूनच तुम्ही ही सेवा नक्कीच करा आणि गोड अनुभव घ्या. तर बघा, तशी तर प्रत्येक महिन्यामध्ये ही चतुर्थी येत असते, पण भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी ही विशेष असते. भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची असते. म्हणूनच या चतुर्थीला आपण गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करून त्यांची स्थापना आपण घरामध्ये करत असतो. गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं फूल, लाल फूल हे अतिशय प्रिय आहे. असं मानतात की गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, ते पुण्य आपल्याला मिळत नाही. आता हा जो 21 दुर्वांचा जो उपाय आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता तुमच्या वेळेनुसार. आता हा उपाय तुम्हाला एक दिवस करायचा आहे की 3 दिवस करायचा आहे किंवा 5 दिवस करायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. सलग 5 दिवस जर करणार असेल तर एकच वेळ निश्चित करून घ्या आणि त्या एकच वेळेमध्ये हा उपाय करा. म्हणजे जर पहिल्या दिवशी सकाळी हा उपाय केला तर पुढचे 4 दिवस हा उपाय सकाळीच करायचा आहे. आणि जर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी जर हा उपाय पहिल्या दिवशी जर केला तर पुढचे 4 दिवस हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. अशी 5 दिवस जर सेवा करणार असाल तर वेळ ही एकच ठेवा. आणि फक्त एकाच दिवसासाठी ही जर सेवा किंवा हा उपाय जर करणार असाल तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. आणि हा उपाय करण्यासाठी गणपती बाप्पांना वेगळी दुर्वाची जुडी घ्यायची. म्हणजे रोज पूजेमध्ये जी तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी अर्पण करता त्या जुडी व्यतिरिक्त अजून दुसऱ्या दुर्वा घ्यायच्या आहेत. म्हणजे गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा त्या घ्यायच्या नाही. आता ही जी तुम्ही दुर्वाची जोडी घेणार आहात त्या जोडीबरोबर तुम्हाला एक जास्वंदाचं फूलसुद्धा घ्यायचं आहे. दुर्वा आणि जास्वंदाचं फूल या दोन्ही गोष्टी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आणि जर समजा सकाळी तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण केलेलं आहे आणि तुमच्याकडे जर दुसरं जास्वंदाचं फूल जर नाही आहे तर अशा वेळेला हरकत नाही, तुम्ही जास्वंदाचा झाडाचं पान जरी घेतलं तरी पण चालेल. ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्या देवघरातील दिवा चालू आहे की नाही ते आधी बघून घ्या. दिवा जर चालू नसेल तर तो दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्या. आणि जिथं गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, स्थापना केलेली आहे, तिथं बसूनच ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांसमोर बसून हातामध्ये दुर्वा घेऊन त्या दुर्वांवर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून मग तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं पूजन करणार आहे त्यावेळेला तुम्ही वाहिलेली शिळे फुलं, दुर्वा या निर्माल्यामध्ये टाकून देता.
पण त्यावेळेला ही जी तुम्ही वाहिलेली दुर्वाची जुडी जी आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणून वाहिलेली जुडी, ती निर्माल्यामध्ये टाकायची नाही. ती जुडी गणपती बाप्पांचा आशीर्वाद समजून आपल्या मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे किंवा मुलं जिथं अभ्यास करतात त्या खोलीमध्ये एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्या खोलीमध्ये ती ठेवून द्यायची आहे. ज्यांची मुलं शिक्षणासाठी जर बाहेरगावी असतील तर त्यांनी ही जुडी त्यांचे जे काही कपडे असतील किंवा बॅग असतील त्याच्यामध्ये लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्यांच्या बॅगमध्ये किंवा ते कपड्यामध्ये खिशामध्ये ठेवा. हा उपाय एकच दिवस जर करणार असाल तर एकच जुडी राहील. 5 दिवस जर करणार असाल तर अशा दुर्वाच्या 5 जुड्या असतील तर मग काय करायचं आहे, एक जुडी मुलांच्या कपाटात ठेवा, एक जुडी त्यांच्या खोलीमध्ये ठेवा, एक जुडी तुम्ही तुमच्या कपाटामध्ये पण ठेवू शकता. तुम्हालासुद्धा त्यापासून आर्थिक लाभ होईल. आणि शिल्लक राहिलेल्या दुर्वाच्या जुड्या जर असतील तर त्या गणपती विसर्जनाच्या वेळी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांबरोबर त्या तुम्ही इतर जे फुलं किंवा इतर दुर्वा असतील त्याच्याबरोबर सुद्धा विसर्जन करू शकता. किंवा तुमच्या बागेमध्ये जी झाडं आहेत त्या झाडाच्या खोडाजवळ थोडासा छोटासा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये टाकून वरून माती टाकून द्यायची. तर अशा प्रकारे पण याचं विसर्जन करू शकता. सेवा करताना एकच दिवस ही सेवा किंवा हा उपाय जर करणार असेल तर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष वाचून लगेचच फलश्रुती वाचून घ्यायची. आणि 5 दिवस जर ही सेवा हा उपाय जर करणार असेल तर पहिले 4 दिवस गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि 5व्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष वाचून मग फलश्रुती वाचायची. म्हणजे फलश्रुती ही शेवटच्या दिवशी एकदाच वाचायची असते. जितके दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे तितके दिवस रोज फक्त गणपती अथर्वशीर्ष एकच वेळा वाचायचं आणि शेवटच्या दिवशी मात्र गणपती अथर्वशीर्ष वाचून मग फलश्रुती वाचायची. म्हणजे हा उपाय तुमचा पूर्ण झाला, ही सेवा तुमची पूर्ण झाली. या सेवेमुळं गणपती बाप्पांची तुमच्यावर कृपा राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा नेहमीच आपल्या भक्तांवर येणारी संकटं, विघ्न हे दूर करत असतात. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे विद्येचे दैवतसुद्धा आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये येणारे अडचणी, अडथळे ते दूर करतात. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पा आशीर्वाद देत असतात. तर अतिशय प्रभावी अशी ही 21 दुर्वांची ही सेवा आहे. ही सेवा काहींनी चालू केली असेल, काहींनी केली पण नसेल तर त्यांनी चालू करा. उद्यापासून सुद्धा चालू करू शकता. आणि जर तुम्ही उद्यापासून ही सेवा चालू केली तर ही सेवा अनंत चतुर्दशीपर्यंत सुद्धा करता येईल. आणि ही सेवा आई पण करू शकते आणि वडीलसुद्धा करू शकतात. या सेवेमुळं गणपती बाप्पांचे विशेष असे आशीर्वाद लाभणार आहेत. तर अशा प्रकारे ही सेवा करून तुम्ही गणपती बाप्पांचे कृपा आशीर्वाद मिळवा आणि सुंदर असा अनुभव घ्या. तर असा हा आलेला गणेशोत्सव तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येऊ देत. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच मी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.